प्रश्न आहे पावणे सेहेचाळीस हजार म्हणजे अंकांमध्ये कोणता पर्याय बरोबर आहे? आधी काय करायचं, सगळ्यात आधी पर्याय बघून घ्यायचे. मराठीमध्ये म्हणजे संख्येच्या भाषेमध्ये ते कसे वाचता येतील ते बघायचे. बघा, सेहेचाळीस हजार पंच्याहत्तर, पंचेचाळीस हजार पंच्याहत्तर, सेहेचाळीस हजार सातशे पन्नास आणि पंचेचाळीस हजार सातशे पन्नास. प्रश्न विचारला आहे पावणे सेहेचाळीस म्हणजे पाव उणे, पाव भाग कमी, पाव उणे, उणे म्हणजे कमी, पाव भाग कमी कशाला?
सेहेचाळीस
सेहेचाळीसला. मग आता बघा हजार आहे, हजार आहे, मग हजाराचा पाव म्हणजे किती होईल?
दोनशे पन्नास.
हे आहेत समजा हजार, किती होणार? पाव भाग दोनशे पन्नास, बरोबर.
दोनशे दोनशे पन्नास.
आणि अर्धा भाग किती होणार?
पाचशे.
पाचशे. अर्धा भाग होणार दोनशे पन्नास आणि दोनशे पन्नास पाचशे, बरोबर की नाही? म्हणजेच काय, हजार पाव हजार म्हणजे दोनशे पन्नास. आता बघा सेहेचाळीसला पाव, पाव भाग कमी आहे, सेहेचाळीसला पाव हजार कमी आहे, मग काय यायला पाहिजे उत्तर तुमचं?
पंचेचाळीस हजार सातशे पन्नास.
व्हेरी गुड. सेहेचाळीस पूर्णच नाही झाले, त्याच्यामुळे हा पर्याय तर नाही, हा पण नाही, उरले हे दोन पर्याय. हे तर दिसतच आहे पंचेचाळीस हजार पंच्याहत्तर, किती लिहिले?
पंचेचाळीस हजार पंच्याहत्तर.
आणि इथं लिहिले पंचेचाळीस हजार सातशे. आता या सातशे पन्नास मध्ये तुम्ही दोनशे पन्नास टाकले तर पूर्ण एक हजार पूर्ण होईल, म्हणजेच सेहेचाळीस हजार पूर्ण होतील. मग असे प्रश्न आले की गडबडायचं, आधी संख्यांना असं स्वल्पविराम देऊन व्यवस्थित वाचून घ्यायच्या काय आहे ती संख्या आणि मग लॉजिक लावायचं. पावणे, साडे, सव्वा, गडबडायचं नाही. समजलंय तुम्हाला? बर, आता मला सांगा तुम्ही ही संख्या तुम्ही कशी वाचणार या भाषेत? वाचा, समजलंय ना?
सत्तेचाळीस हजार दोनशे पन्नास.
ते संख्येच्या भाषेत झालं असं, पावणे, सव्वा, साडे, याच्यामध्ये काय येणार? हम्म सांगा बघा, परत भाग करा ना. हे पूर्ण किती आहेत?
सत्तेचाळीस.
सत्तेचाळीस हजार आणि वर किती आहेत?
दोनशे पन्नास.
मग दोनशे पन्नास हजाराचा कितवा भाग आहे?
एक.
एक भाग म्हणजेच पाव भाग. पावला आपण काय म्हणतो?
दोनशे पन्नास नाही.
सव्वा.
पाव भागाला काय म्हणतो? सत्तेचाळीस हजार पूर्ण आणि दोनशे पन्नास पाव भाग म्हणजे तो सव्वा घ्यायचा. काय घ्यायचा?
सव्वा.
मग ही संख्या तुमची काय होणार?
सव्वा सत्तेचाळीस हजार.
सव्वा सत्तेचाळीस हजार. आलं का लक्षात?
हो.
आलं का लक्षात? सव्वा सत्तेचाळीस हजार. बर, अजून एक घेऊ आपण. सांगा, कोण वाचेल?
साडे पंचावन्न हजार.
व्हेरी गुड. डोकं चालवा. पूर्ण हजार किती आहेत?
पंचावन्न.
पंचावन्न हजार पूर्ण आहेत. आणि हे पाचशे, पाचशेला काय म्हटलंय आपण?
अर्धा.
अर्धा. हजार, हजारचे अर्धा झाले ना, आणि अर्ध्याला म्हणतो आपण
साडे.
साडे. काय म्हणतो?
साडे.
म्हणून ही संख्या कशी वाचायची?
चौ नाही, साडे पंचावन्न हजार.
व्हेरी गुड. साडे पंचावन्न हजार. शाबास. म्हणजे तुम्हाला आता समजलेलं आहे, पण जेव्हा तुम्ही सारखी सारखी प्रॅक्टिस कराल तेव्हा तुम्हाला अजून चांगलं समजेल. अचानक कुणी विचारलं तर तुमची गडबड व्हायला नको. होईल भूषण गडबड? नाही होणार. आता भूषण सांगणार आहे मला ही संख्या वाचून, मग आपण थांबूया. काय आहे ही संख्या वाच.
पंचवीस हजार पंचवीस हजार पाचशे.
हा, मग हे पंचवीस हजार पूर्ण आहेत, बरोबर? आणि या पाचशेला काय जोडायचं? सव्वा, साडे का पावणे?
साडे.
साडे. व्हेरी गुड. मग काय झाली ही संख्या?
साडे पंचवीस हजार.
मोठ्याने सांग.
साडे पंचवीस हजार.
भूषणसाठी जोरात टाळ्या वाजवा. याचा अर्थ तुम्हाला समजलं आहे. आता तुम्ही मनातल्या मनात कोणतेही अंक घेऊन पाच संख्या लिहायच्या आहेत, पाच अंकी पाच संख्या लिहायच्या आहेत. हा, पण त्याच्या पुढे दोनशे पन्नास किंवा, अ, पाचशे, दोनशे पन्नास, पाचशे, सातशे पन्नास असं लिहून लिहायचं. ठीक आहे, चालेल, छान. घ्या लिहून आता हे सगळं.